जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मानेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे सालाबादप्रमाणे नवरात्र उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मानेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक नऊमध्ये पाहिला. मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची गटाला गाडी फॉल झाली आहे. मित्रांनो, या गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक पाचमधून बकासूर पळत होता. पण मित्रांनो, आज थोडासा बॅड लकच म्हणता येईल, कारण मित्रांनो गाडी खूप सुंदररित्या सुटली होती. पण मित्रांनो, गाडी फॉल झाल्यामुळे आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला गटाला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण देव बकासूर आपल्याला नक्कीच येत्या मैदानामध्ये कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, बकासूरला येत्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.